विटा तालुका नगर वाचनालयात स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या ब्याऐंशीव्या जयंतीनिमित्त आयोजित अभिवादन कार्यक्रमात सुनील चव्हाण यांनी डॉक्टर कदम यांच्या कार्याचा गौरव केला. डॉक्टर कदम हे केवळ राजकारणी नसून समाजकारणी व शिक्षण महर्षी होते. त्यांनी कधीही पक्षभेद न करता सामान्य जनतेसाठी काम केले आणि भारती विद्यापीठाच्या माध्यमातून हजारो कुटुंबांचे जीवन उभे केले, असेही ते यावेळी म्हणाले. विटा शहरावर त्यांचे विशेष प्रेम होते. शहरातील कार्यकर्त्यांना शिक्षण क्षेत्रात संधी मिळावी म्हणून त्यांनी येथे स्वतःची महाविद्यालये उभारली नाहीत, असेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमात ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी विटा शहराच्या विकासातील डॉक्टर कदम यांच्या योगदानाचा उल्लेख करत त्यांच्या स्मारकाची मागणी केली. याप्रसंगी वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक, उपाध्यक्ष भीमसेन कुरकुटे, भारती विद्यापीठाचे प्राचार्य अरविंद पाटील, अनिल फटक, शोएब शिकलगार, प्रशांत कांबळे, ओंकार बोत्रे, शीला दिवटे, तृप्ती पुंडेकर, सपना डफळे, अशोक सुतार, विनय भंडारे, रघुराज मेटकरी, महेश कुपाडे, महेश फडतरे, उत्तमराव चोथे, मनोज देवकर, विजय लाळे, सुशांत देवकर, अविनाश बाबर, सर्जेराव पाटील, रवी जाधव, करण बाबर, कुलदीप पाटील, बाळासाहेब पाटील, उमेश जंगम, संजय लकडे, गजानन सुतार, सोहम भंडारे, चंद्रकांत चव्हाण, आबासाहेब गायकवाड, शशिकांत कोरे, संभाजी मोरे, विक्रम चोथे, धनंजय टेके, प्रशांत तारळेकर, विवेक जोग आदी उपस्थित होते. Prashant Kamble, Agrani news, Vita.
Don't judge me where I stand for. Don't judge me where I stand for. Judge me where I come from. मी जिथे आलोय, जिथून आलोय ना तिथून माझं परीक्षण करा. मी जिथे उभा आहे तिथून माझं परीक्षण करू नका. हे सांगणारे पतंगराव कदम साहेब. हे सांगितलं त्यांनी. अरे काय निगर्वी माणूस होता, अहो, हिमालया एवढी उंची, पण गाडीला कोणी हात करायच्या अगोदर थांबणार. हे कुठल्या कुठल्याही गावात जाऊ द्या, जळगावला असू द्या, नाशिकला असू द्या, मतदारसंघात असू द्या, सांगलीत असू द्या, कुठेही गाडी चाललेली असेल रस्त्याने, कुठे माई माऊली अशा शेंगा काढत असल्या गाडी थांबवायची आणि शेंगा गाडीतून उतरायची. तर मावशीला म्हणायचे, मावशी नमस्कार, काय शेंगा आहेत का? शेंगा पापड हे घेऊन जाणारे पतंगराव कदम साहेब. मी दुसरे नेते पण पाहिलेत ना, ते पण गुळ शेंगा खातात, पण गाडीत गेल्यानंतर डबा काढतात आणि रवे खायला सुरुवात करतात. पतंगराव कदम साहेबांनी हा खोटांडपणा, हा दिखाऊपणा कधीच केला नाही. एखाद्याला बोलले तर तोंडावरती स्पष्ट बोलतील, हे तुझं चुकलं. मग आबा असोत, जयंत पाटील साहेब असोत किंवा राज्याचे मुख्यमंत्री असोत, विलासराव देशमुखांची आणि पतंगराव कदम साहेबांची, सुशीलकुमार शिंदे साहेबांची जितकी मी मैत्री पाहिलेली आहे तितकंच मी त्यांच्यातलं एखाद्या गोष्टीमध्ये एखादी गोष्ट जर करायची असेल पतंगराव कदम साहेबांना, तर मुख्यमंत्र्यांच्या हातातली फाईल घेऊन फेकून देणारा माझा मंत्री होता. आणि नेहमी म्हणायचे की मी सत्तेसाठी जन्माला आलेलो नाही. मी कोण होतो? अरे संस्थेला मला एक वेळचं जेवण मिळत नव्हतं. मला ते सांगायचे, विट्यातल्या एका तलाट्यानी त्यांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत आठ तास दिवसभर कचेरीच्या बाहेर उभा केलेलं होतं एका तलाट्याने. हे पतंगराव कदम साहेब. पण त्या तलाट्याला ज्या वेळेला त्यांच्या हातात सत्ता आली त्यावेळेला त्यांनी सन्मानाने त्याची कामं केली. त्याच्या मुलाला त्यांनी भविष्यात भारती विद्यापीठामध्ये नोकरीला घेतलं. दहा बारा हजार स्टाफ व्यक्तिगतरित्या संस्थेमध्ये स्टाफ असणारी एवढी मोठी संस्था आशिया खंडामध्ये कोणती नाही. पण भारती विद्यापीठ माझं म्हणून स्वामीचा कधी द्वेष नाही केला, रयतचा कधी द्वेष नाही केला. भारती विद्यापीठ जितकं माझं आहे तितकंच रयत शिक्षण संस्था सुद्धा माझी आहे, हे म्हणणारे पतंगराव कदम साहेब. रात्री बारा वाजता एखादा सामान्य माणूस आला तर स्वतःच्या दैनंदिन खिशातून त्याला शंभर दोनशे रुपये खिशात ठेवून जा, कडेगावला व्यवस्थित जा, हे सांगणारे पतंगराव कदम साहेब. हे पाहिलं मी. हे तर ठीक आहे म्हणजे सामान्य माणसाला, पण मी तुम्हाला देशाच्या पंतप्रधानांची गोष्ट सांगतो. नरसिंहराव साहेब एक काळ देशाचे पंतप्रधान होते, पण पंतप्रधान पद गेल्यानंतर नरसिंहराव साहेबांना म्हणजे त्यांची इतकी वाताहत झालेली होती, त्या नरसिंहराव साहेबांचे सगळे खर्च पतंगराव कदम साहेबांनी उचलले. सगळे खर्च. त्यांच्या कोर्ट केसेस चालू होत्या, अनेक कोर्ट केसेस चालू होत्या, त्या प्रत्येक कोर्ट केसेसला पतंगराव कदम साहेब त्यांच्या पाठीशी उभा राहिले. ते कधी पक्ष गट तट कधीच पाहत नव्हते. तिथं नरसिंहराव साहेबांच्याकडे गेले की म्हणायचे, बाबूजी जरा लवकर आवरा, जल्दी लवकर, का मला तिकडे अटलजींच्याकडे जायचं आहे, अटल बिहारी वाजपेयीजींच्याकडे जायचं आहे. हे सांगणारे पतंगराव कदम. आजकाल असं कोणी सांगतं का हो? पण पतंगराव कदम साहेबांना पक्ष नव्हता. भारती विद्यापीठ चालवताना दहा लोकांची दहा पक्षातल्या वेगवेगळ्या जर शिफारस पत्र आली असतील आणि वेगळ्या बीजेपीची विरोधी पक्षातल्या नेत्यांची पत्र आली असतील तर ते विरोधी पक्ष नेत्याकडून कामं करून पतंगराव कदम साहेब दुसऱ्या दिवशी मी स्वतः फोन लावून द्यायचो आणि ते सांगायचे, तुझं हे ऍडमिशन केलंय, तुझं ते ऍडमिशन केलंय. कधी कोणाला नाही नाही हा पतंगराव कदम साहेबांच्या डिक्शनरीतला शब्द नव्हता. अधिकाऱ्यांना खूप प्रेमाने बोलायचे. मला अनेक वेळा लोक सांगायचे की अरे साहेब असे रिपीट बोलतात. तो प्रेमभाव होता, ते बंधुत्व होतं. कधी कधी अधिकारी नाराज व्हायचे की साहेब असे बोलतात, पण त्या बोललेल्या क्षणापासून बाहेर आले मंजुळाची की त्याला फोन लावायचे आणि अधिकाऱ्याला बोलवून घ्यायचे, संध्याकाळी चल ये, अग्र संध्याकाळी आली की त्याच्यासाठी कणस, भजी, वडापाव सगळ्या गोष्टी तयार असायच्या. अरे मी बोलतो, सोडून दे. आयुष्यात तुला खूप मंत्री भेटतील, तुला खूप मुख्यमंत्री भेटतील, तुझी अजून सेवा वीस वर्ष आहे, पंचवीस वर्ष आहे, पण एक लक्षात ठेव, तुला दुसरा पतंगराव कधी भेटणार नाही. हे प्रेम करणारे पतंगराव कदम साहेब स्वतःच्या मुलाला, स्वतःच्या भावाला आणि जनतेला. एखादी गोष्ट शिवाजीराव कदम सरांनी अडवली, अरे कशाला अडवताय? बाळासाहेबांच्याकडे एखादं काम धडके असतं, अरे विष्णू कशाला डिले करताय, पटकन करून टाका, त्यांना जाऊ द्या, गावी जायचं आहे, त्यांना बसनी जायचं आहे, सामान्य माणसं आहे. आता मला लोक म्हणतात की बाळासाहेबांच्या कामाची पद्धत आणि साहेबांची पद्धत. आता एक आहे की साहेब साहेब होते. तुम्ही शिवाजी महाराजांची तुलना आणि संभाजी महाराजांची तुलना, दोघांनी इतिहास रचलाय. पण मी आज सांगतो, खूप छोटा माणूस आहे, मला एक माहिती आहे की बाळासाहेब पतंगराव कदम साहेबांच्या पेक्षा राजकारणामध्ये चार पावलं नक्कीच पुढे जाणार आहेत, नक्कीच. पण त्यांची कामाची पद्धत वेगळी आहे, यांची कामाची पद्धत वेगळी आहे. आता बाळासाहेबांनी काही गोष्टी अभ्यासल्या आहेत, साहेबांचे अनेक गुण बाळासाहेबांच्याकडे आहेत, ते सांगतात, पण माझा एक गुण वेगळा आहे, तो चिकित्सकपणे पाहायचं, कार्यकर्त्या तपासून घ्यायचं, हा त्यांचा स्वभाव आहे. लोक कधी कधी म्हणतात मला, सर थोडं बाळासाहेबांना सांगा ते, पण ते बाळासाहेब त्यांच्या पद्धतीने काम करतात. पतंगराव कदम साहेबांची कामाची पद्धत, बाळासाहेबांची कामाची पद्धत वेगळी आहे, वाटा वेगळ्या आहेत, पण ध्येय मात्र एकच आहे. पतंगराव कदम साहेब वाघ होते, विश्वजित छावा आहे, पण छावा सुद्धा तिथेच पोहोचणार आहे. समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये एक पाऊल सुद्धा साहेबांच्या ते पिछाडीवरती असणार नाही. भविष्यामध्ये फार मोठा इतिहास विश्वजित कदम साहेबांच्याकडून रचला जाईल याची मला शंभर टक्के खात्री आहे, शंभर टक्के.